राज्य व्यापारी संघटनांनी महाराष्ट्र राज्य कृषी समितीच्या नेतृत्वाखाली आज राज्यव्यापी बंद केला आहे. या बंदीत पुणे, कोल्हापूर, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर यांसारख्या शहरांमधील किराणा, तांदूळ बाजार आणि घरोघरी विक्रीवर मोठा परिणाम झाला. पिंपरी चिंचवड परिसरात गुन्हा शाखेने एका ट्रकमधून प्रतिबंधित गुटखा जप्त केला आहे. अंदाजे 11.47 लाखाचा हा गुटखा होता. कोल्हापूर येथे चाललेल्या दत्त जयंतीनिमित्त महाप्रसादानंतर 250हून अधिक भाविकांना झाली विषबाधा. आरोग्य यंत्रणेला मोठ्या प्रमाणात काम करावं लागलं. राज्यातील दुचाकींमध्ये समोरासमोर भीषण अपघात झाला. दोन दुचाकींचा जोरात धडक, त्यात दोघांचा जीव जागीच मृत्यू झाला. MSEDCLने इतिहास घडवला. एका महिन्यात महाराष्ट्रात सूर्य ऊर्जेच्या शेतीपंपाचे सर्वाधिक प्रतिष्ठापन करून हे वर्ल्ड गिनीज बुकचं रेकॉर्ड झालेलं आहे. राज्यात आरोग्य क्षेत्रात मोठा बदल. जानेवारी 2026पासून 9 ते 14 वर्ष वयोगटातील मुलींना मोफत HPV vaccine मिळणार आहे. हा प्रयत्न महाराष्ट्र सरकारने केवळ सार्वजनिक आरोग्यासाठी केला आहे. आज इंडियन रेल्वेजच्या मध्य रेल्वे विभागाने 13 मोठ्या रेल्वे स्थानकांवर, जसे की मुंबई यांसारख्या शहरांमध्ये प्लॅटफॉर्म तिकीट विक्री तात्पुरता बंद केली आहे. प्रमुख कारण म्हणजे महापरिनिर्वाण दिवशी वाढलेल्या प्रवासी गर्दीचे व्यवस्थापन. डॉक्टर BR Ambedkar स्मृतिदिनानिमित्त सुट्टी. मुंबई व ठाणे परिसरात 6 December रोजी महापरिनिर्वाण दिनानिमित्त सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली. राज्यभरात हवामानात बदल, थंडीचा जोर वाढला. दिवपट चक्रीवादळानंतर महाराष्ट्रात थंडी वाढली आहे. काही जिल्ह्यात तापमान खाली गेल्याचे संकेत आहेत. महाराष्ट्र गौसेवा आयोगने नागपूर येथील अवैध गोमांस तूप धंदा उघड केला. एका ट्रेडिंग गोदामात 35 टन गोमांस आणि 100 तुपाचे डबे जप्त केले आहेत.